दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांच्या प्रचाराच्या अनुषंगाने जनतेशी संवाद साधत पालघर लोकसभा सहनिरीक्षक भाजपचे आमदार नितेश राणे सक्रिय झाले आहेत. भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणेंमुळे तेथील प्रचारात कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यामध्ये उत्साह संचारला आहे. डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी आमदार नितेश राणे कंबर कसत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीत कणकवली, देवगड, वैभववाडीचे आमदार नितेश राणे यांनी दमदार कामगिरी केली. त्यामुळे आमदार नितेश राणे यांची पालघर लोकसभा मतदारसंघाचे भाजप पक्षाचे सहनिरीक्षक म्हणून नियुक्ती देण्यात आलेली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार ही नियुक्ती झालेली आहे. आमदार नितेश राणे यांची यापूर्वी मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीत सुद्धा अशाच पद्धतीने भाजप पक्षाने जबाबदारी दिली होती. सध्या पक्षाच्या आदेशानुसार आमदार नितेश राणे यांनी पालघर मतदारसंघ पिंजून काढला. No. 1 Nirdhar News, Palghar.